संसदेच्या दोन्ही सदनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावर आजही चर्चा सुरू. पंतप्रधान आज लोकसभेत चर्चेला देणार उत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज एनडीएच्या संसदीय दलाची झाली बैठक. देशसेवा सर्वोच्च असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सदनात अपशब्द वापरल्याप्रकरणी विधान परिषदेत गदारोळ. निलंबनाची मागणी करत आमदार प्रसाद लाड यांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. खासदार राहुल गांधी यांच्या लोकसभेतल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करत विधानभवनाच्या पायऱ्यांवर भाजपा आमदारांची घोषणाबाजी. महाड इथल्या चवदार तळं आंदोलनाच्या सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधून तळ्यासाठी साडे पासष्ट कोटींच्या सुधारणा योजनेला पंधरा दिवसात मंजुरी देण्याची विधानसभेत माहिती. रोजगारयुक्त कुशल महाराष्ट्राचा संकल्प घेत मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केला कौशल्य विकास दिंडीचा शुभारंभ. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पुण्यातल्या हडपसरच्या दिशेनं प्रस्थान. आणि तेवीस वर्षांखालील आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत आठ पदकं जिंकत भारतानं पटकावलं अग्रस्थान. नमस्कार. एकच्या.